नमस्कार, bonjour, स्वागत आहे आपलं छोट्या गोष्टी आणि मोठा प्रभाव पार्ट 2 मध्ये. आणि आजचा विषय तुम्हीच ओळखा. त्याआधी मी एक किस्सा सांगते. यंदा मी जेव्हा दिवाळीला भारतात गेले होते, खरेदीसाठी मी एका अशाच दुकानामध्ये गेले आणि मी वाट बघत होते माझ्या टर्नची. तोपर्यंत दुकानदाराने म्हटलं, काय पाहिजे? तर तेव्हा एकदम मला क्लिक झालं, अरे फ्रान्समध्ये तर आपण दुकानात गेलं, बसमध्ये चढताना किंवा इवन चालताना कुणाशी नजरानजर झाली तरी सुद्धा bonjour bonsoir किंवा दुकानातून बाहेर पडताना, बसमधून बाहेर पडताना ड्रायव्हरला, दुकानदाराला merci म्हणतो. तर हे आपण भारतात का नाही करत? आधीचे लोक जसे राम राम, नमस्कार, कसे आहात वगैरे सुरू करायचे, तर आपणही आताही करू शकतो ना. तेव्हा नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही ओळखीच्या दुकानदाराला भेटाल तेव्हा काय सुरू आहे ते नक्की विचारा, किंवा जर कुणाशी नजरानजर झाली, हाय हॅलो तरी नसलं तरी अगदी स्माईल करून नक्की ग्रीट करा. आणि नेक्स्ट टाइम हे फॉलो करायला विसरू नका. Thank you.